शुभ सकाळ सगळ्या ताईंना. काल कशा आहात? काल तुमचे दादा जेव्हा येत होते ना, त्या साईडला त्यांना गजरे आणि फुलं मिळाली. त्यामध्ये ना त्यांनी गजरा पण आणलेला आहे, भरपूर आणलेला आहे. 50 रुपयाला. आता आपल्या इथं जर बघायला म्हणलं तर कोल्हापूरमध्ये 50 रुपयाला एवढा गजरा मिळतो. आता माझ्या हिशोबानं तुम्हाला, माझ्या हिशोबानं बरा बसला, तुमच्या हिशोबानं सांगा कसा बसला. पण असा रोज नाही मिळत आपल्या इथं. आपल्याला काहीही गोष्ट ही करायची असेल तर उपयोगाला येईल. आता 2 डबे आहेत, दोन्ही पण मी ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये. स्वयंपाकाचं टायमिंग आहे, जे काय आवरायचं होतं ते झालेलं आहे. रात्री ना काळा वाटाणा जो आहे तो मी भिजत घातलेला होता आणि सोबतच डाळ जी आहे ती काढलेली होती. अशा पद्धतीने हा ओव्हनवरती टाकावा, पण याला धुणार आहे पहिला स्वच्छ. हा चांगला आहे हा, हा ना याच्यावरती टाकणार आहे. याच्यावर मी काय टाकलेलं आहे, ही जी आहे ना ही ओढणी आहे. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं कालचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि भरभरून खूप छान अशा कमेंट केल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभारी. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. खूप साऱ्या कमेंट होत्या, काही कमेंटचे रिप्लाय मी काल दिलेले आहेत, काहीचे देईन, कारण काय काय कमेंट ना मी कधी गोष्ट बोललेलीच नाही आहे त्या गोष्टीबद्दल पण कमेंट येत आहेत. मीच विचार करत आहे म्हणून म्हटलं चला ते आता सतत सतत कमेंट करण्यापेक्षा आपण एकदा क्लिअर केलेलं बरं. चहा ठेवून दिलेला आहे एका साईडला ना काळा वाटाणा जो आहे तो लावलेला आहे कुकरला. रात्रीच भिजत घातल्यामुळं बऱ्यापैकी ते होतं आणि कुकरला एक 3-4 शिट्ट्या लावल्या. बरेच जण म्हणतात की ताई त्याच्यामध्ये ना सोडा थोडासा घालायचा. हो घालू शकतो, आता मी छोले वगैरे करताना घालते, पण वाटाण्याला शक्यतो आहे ना नाही लागत. माझ्यामध्ये छोलेला लागतो पण वाटाण्याला नाही लागत. चहा आणलाय, सगळ्या ताईंनो चहा प्यायला या. आपल्याला ना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, मग माझा कॅमेरा असू दे, काही असू दे, ट्रायपॉड असू दे, आपल्याला खूप एक हे असते, उत्सुकता असते. आता एवढा दिवस बघतात ना तरी पण विचारत असते हे कसं काम करतं, ते कसं काम करतं. आपल्या घराच्या वेळेला एक तो प्रश्न होता ना तो सतत असायचा, सकाळ संध्याकाळ डबल डबल विचारायचे. ते म्हणजे काय, ह्या भिंतीतून तुम्ही लाईट कशी घेतली, बोर्ड तर दिसतात पण याच्या पट्ट्या दिसत नाहीत, काय दिसत नाहीत, हे तुम्ही केलं कसं. असो, आता हे त्यांच्यासाठी प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण ह्या गोष्टी बऱ्यापैकी त्यांनी पाहिलेल्या नाहीयेत. तसंच चालू होतं. आपण चिमणीबद्दल विचारण्यात आलेलं होतं, ताई चिमणीबद्दल माहिती दे. चिमणी टच पॅडमध्ये पण आहे आणि सेन्सरमध्ये पण आहे, बघू शकता. पॅडमध्ये बघा अशा पद्धतीने आहे, एक वरती ठेवायची आहे. आता ही टच पॅडमध्ये 2, तीन. सोबत याला इथं लाईट आहे, लाईटचं ऑप्शन आहे, बघू शकता खाली. मी काय करते, लाईट तेवढं आहे ना टचवरती चालू करते, कारण मग सगळंच चालू राहते. तुम्ही जरी असा जरी हात फिरवला तरी ते कमी जास्त होते, पण बेस्ट आहे. मला सुरुवातीला कमेंट आले जेव्हा चिमणी घेतली, तुला चिमणीची काय गरज आहे, इथे खिडकी वगैरे आहे. आपलं घर पूर्ण व्हायच्या आधीच आम्ही चिमण्या घेऊन ठेवलेल्या होत्या, म्हणजे फर्निचर वगैरे सगळं करायच्या आधीच जवळजवळ महिनाभर आधीच चिमणी घेऊन ठेवलेली होती, कारण आम्हाला जागा ते सगळ्या मापाच्या हिशोबाने आम्हाला बघायचं होतं म्हणून घेतलेली होती. तुम्ही जसं बघितलं की सगळ्यात आधी पहिली चिमणी बसलेली होती, त्यावेळेच्या कमेंट भरपूर होत्या. पण हे बघा, गरज जी असते ते आपल्याला माहीत असते, आपल्याला कुठली गरज आहे. आपल्या गरजा समोरच्याला थोडीच माहीत असतात की कसं आहे काय आहे. मान्य खिडकी आहे, पण तुम्हाला माहिती आहे खिडकी जेव्हा तुम्ही फोडणी टाकता ना तर ते सगळी फोडणी तुमच्या तोंडावर येते. असा कोणाकोणाला प्रॉब्लेम आहे. मला आधीच्या घरी सेम प्रॉब्लेम होता आणि मी तेव्हाच ठरलेलं होतं की चिमणी पहिला घ्यायची, कारण आता ह्या जर पूर्ण किचनमध्ये बघायला गेलं तर ह्या टाईल्स ज्या आहेत ना, ह्या टाईल्सवर कुठेही तुम्हाला चिकटपणा दिसणार नाहीये, कारण का चिमणीमुळे. मी सगळ्यांना सांगेन बेस्टमध्ये किचनमध्ये बाकी काय बसवा न बसवा, चिमणी जरूर बसवा. आणि ज्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात नॉनव्हेज केलं जातं त्यांना पण सांगेन की चिमणी जरूर बसवा. तुम्हाला माहीत नाही आहे एवढा भयानक त्रास होतो. तिकडच्या घरी मी बघितलंय की फोडणी टाकली की तोंडावरती यायची आणि त्या टाईल्स ज्या सगळ्या चिकट चिकट आणि चोपट चोपट होत होत्या. अगदी म्हणतात ना महिन्याला जरी पूर्ण क्लीन करायला गेलं तरी ते नाकी नऊ येत होतं. तुम्ही जसं व्हिडिओ बघताय की एकदम चिकट असायचं सगळं, सगळं असं धुसर दिसायचं. आता व्हाईट समजा व्हाईट कलरची आपली स्टाईल असेल तर ना पूर्ण ते धुसर दिसत होतं. म्हणून सांगेन की आता ही कितीला बसलेली आहे तर आम्हाला 11 पर्यंत बसलेली आहे. फिटिंगचे वेगळे आहेत, फिटिंग जवळजवळ माझ्यामध्ये 600 का 700 रुपये घेतली. लॉंग टाइम झालं. टच पॅड पण आणि सेन्सर पण दोन्हीमध्ये फायदेशीर आहे, पण सेन्सरचा एक प्रॉब्लेम सांगते मी. टच पॅड कसं आपलं आपल्याला हे करता येतं, हे ना काय पुसाय गेला हात जरी लागला तरी चालू असतं, बंद चालू बंद चालू. आणि मुळात एक सांगेन की अशा पद्धतीची चिमणी घ्या की जे डायरेक्टली तुम्ही खाली शिजवताय तर ते डायरेक्टली ओढून घेते, अशा पद्धतीने घ्या. हल्ली खूप साऱ्या नवीन डिझाईन आलेल्या आहेत, आम्हालाही त्या दाखवण्यात आलेल्या होत्या. तुमचे दादा म्हणत होते थोडंसं युनिक आहे, दिसायला वेगळं आहे, घेऊया, पण तेवढी त्याची क्षमता राहत नाही खेचण्याची. मग त्याच्यासाठी एक्स्ट्रा लाईट एक्स्ट्रा सगळं होतं. जर तुम्हाला सगळ्याची बचत पाहिजे असेल किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला जर फायदेशीर पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं हे अशा पद्धतीने घ्या. आणि आता आता अशा फ्लॅट आलेल्या आहेत बघा, ओपन होतं, ती पण आम्हाला दाखवलेली होती, पण मी ते नकार दिला त्याला, म्हणलं डायरेक्टली असू दे जेणेकरून जे काय असेल ते ओढून घेईल.
बघू शकता, डायरेक्टली ओढून घेतलं जातं. बाकी याच्याबद्दल खास जर म्हणायला गेलं तर एवढं काय मला माहित नाही ताईंनो. बरं, आता तुम्ही माहिती द्या म्हणला म्हणून मी देत आहे, पण वेगळं आणि काय माहिती पाहिजे ती पण सांगा. किंमत सांगितली 11. कंपनी कुठली आहे तर बघू शकता, एलिका कंपनी आहे. सध्या बघायला गेलं तर ह्याच कंपनीच्या सगळ्या चिमणीचं ब्रँड आलेलं आहे. आहेत बाकीच्या, पण बऱ्याच जणांची सहमती जर असेल तर याला आहे. चिमणीचा फायदा तर मी सांगितला, चिमणीचा तोटा काय आहे? चिमणीचा तोटा आहे की आवाज खूप देते. आता मी बोलत आहे तर तुम्हाला कसा आवाज येतो बघा. आता याच्यावर एवढा आवाज आहे, वाढवल्यानंतर बघा, असं वाटतं कुठल्या पवनचक्कीच्या कड्याला उभा राहिलोय. ज्यांना आवाजाचा त्रास आहे, इरिटेट होतं, त्यांच्यासाठीच हे सांगत आहे. पण ज्यांना जास्त किचन जे आहे ते स्वच्छ पाहिजे, चिकटपणा नको असेल तर त्यांनी चिमणी जरूर बसवा. चिमणीबद्दल अजून काय राहिलं असेल तर तुम्ही जरूर विचारा. ॲक्वागार्डबद्दल पण काल विचारण्यात आलेलं होतं, तर 14,000ला बसलेला आहे. ब्ल्यू स्टार कंपनीचा आहे. मला खूप आवडलेली आहे कंपनी. पण सागरला जेव्हा आम्ही घ्यायला गेलो वॉशिंग मशीन आणि ॲक्वागार्ड तुम्ही पाहिलेलं आहे, त्यानं एकाच वेळेला घेतलेलं होतं. मशीन तर घेतली आपल्यासारख्याच ब्रँडची, पण जे ॲक्वागार्ड आहे ना ते पण त्याला त्यातलंच घ्यायचं होतं, पण मिळालं नाही. ब्ल्यू स्टार मिळालं नाही. त्यांनी सांगितलं ते बंद झालेलं आहे, फक्त इंडस्ट्रीयल एरिया जो आहे तिथं मिळतं. आता काय माहीत त्यांच्याकडे होतं म्हणून नव्हतं म्हणून म्हणाले का काय म्हणाले. आणि आम्ही कुठून खरेदी करतो, एक तर राजाकाका आणि जसं एक म्हटलं की सारस, हे दोन शॉप आहेत. बाकी बजाज फायनान्सबद्दल मी परवा पण बोललेले आहे, फक्त तुम्ही तिथं जा. तुमच्या दादाला मी विचारलं तर ते पण तेच सांगतात की तिथं जायचं इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात आणि काही नाही, आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं जे काय आहे तेवढं घेऊन जायचं आणि त्यांना फक्त सांगायचं आम्हाला असं असं हे करायचं आहे, ते आरामात करून देतात. एवढं काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. आरू आलेला होता, सॉरी आयुषू, त्याचं म्हणणं असं होतं की गिरणवाल्या काकी आलेत, आतू दळण दे. मी त्यांना आधीच सांगितलेलं होतं माझं बाहेर जास्त लक्ष नसतं, मी घरातच असते <laughs> दिवसभर आणि बाहेरचं जे काय अपडेट असेल ना ती ही दोन पोरं देतात सागरची. मग ते कुठलं महानगरपालिकेचं पाणी येऊ दे किंवा असं बाहेरचं काही असू दे, ती दोघं सांगत असतात. तसं तो सांगायला आलेला होता. त्याच्यासंग बोलत बोलत डबा जो होता तो तुमच्या दादाचा पॅक केला, वरण बनवलेलं होतं. आपली आजी जी आहे ना ती मुंबईची आहे, मुंबई तिचं माहेर. आणि तिला ना तिकडे राहिल्यामुळं तिला ॲपल, भात वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या तिला खूप आवडतात. त्यामुळे ती इकडं आली की कधीतरी आम्ही ॲपल वगैरे आणतो. तसं तर डेली आपल्यात कोणी खात नाही. मुंबईची आई आली तर ती मात्र घेऊन येते.
मी ना या आता 15-20 दिवसामध्ये ना माझं स्वतःचं एक चार्ट बनवलेला आहे, जो मी तुम्हाला आधी पण शेअर केलेला आहे. आता करेन लवकरच, स्कूल वगैरे सुरू झाले की नक्कीच तुम्हाला करेन. तर त्याच्यामध्ये ना मी असे एक माझी कामं जी आहेत ना, मी ते आठवड्याला आठवड्याला अशी ठरवून ठेवलेले आहेत. कुठल्या वारी कुठली गोष्ट कुठलं काय करायचं, ह्या गोष्टी मी त्या काढून ठेवलेल्या आहेत, ठरवून ठेवलेल्या आहेत आणि त्या रुटीननुसार मी सध्या काम करते. कारण का मी आता आहे, मुलं आहेत, सगळे आहेत, आहे हाताखाली, पण उद्या त्यांचं स्कूल सुरू झालं की मला सगळ्या गोष्टींचा सामना एकटीला करावा लागणार आहे आणि मेळ तर काय मिळेल न मिळेल काही गॅरंटी नाही. त्याच्यासाठी मग आता सध्या नियोजन केलेलं आहे. माझ्या रविवारच्या रुटीनमध्ये मी हेच घेतलेलं आहे की वरचे स्वामी महाराज सगळं जे आहे ते काढायचं, पुसायचं. रेग्युलर तर पूजा होतच असते, नाही असं नाही आहे. मग ते आपल्या देवघरात असू दे किंवा इथं असू दे. कारण हा जो फोटो आहे ना, हा गृहप्रवेशाचा आहे, त्यामुळे डेली दिवाबत्ती वगैरे होते. पण पूर्ण जी तिथली डीप क्लिनिंग, देवघराची जी काय भांडं कुंड देवधर्माचं आहे ते सगळं, याच्यासाठी मी रविवारचा दिवस ठेवलेला आहे. अजूनसुद्धा पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्येच तुम्हाला कळेल की रविवारचं माझं रुटीन कशा पद्धतीने आहे. ही दिवा निघत नाही ना.
लय जड बाई.
ह्याला राहू दे, मी लिक्विड लावते. त्याचं बाकीचं निघालं? चांगलं आहे का पितळ?
होय, शेवटी बसवायचा आहे.
बघू. हा पितळ चांगला आहे का?
मग पितळला का झालं शे बसवून.
आता हे ना लिक्विड न घासावं लागेल.
शे बघ, ती घासायचं, धुया लागल.
या घरामध्ये कोणीही येणार असू दे, त्यांची नजर महाराजांवर जावी आणि महाराजांची त्यांच्यावर जावी. राहिलेलं जे होतं ते आजीनं खूप छान पद्धतीनं मला स्वच्छ करून दिलं. बाकीचे देव ते वगैरे सगळं जे होतं ते मी आधी करून घेतलेलं होतं. म्हणजे कसं आता रविवारी जर केले तर आधीमध्ये काय असेल स्पेशल दिवस तर आपण वरच्यावर क्लीन करू शकतो, अन्यथा मग 8 दिवसावर ठेवलेलं आहे रेग्युलर आपली देवपूजा वगैरे. कारण सगळ्या गोष्टी जर रोज स्वच्छ करा, रोज पितांबरीन घासा, तेवढा वेळ नाही आहे. आणि मी तरी आल्यापासून एवढी बिझी झाली ना, मी सांगू शकत नाही तुम्हाला. त्यामुळे मग माझी रेग्युलर नित्य जी काय पूजा असते ती करून मग ही आठवड्याच्या कामामध्ये आता देवघराचं तर आज पूर्ण पार पडलेलं आहे. त्याच्यानंतर पुढची जी कामं आहेत ना ती पण मी त्या ह्याच्यामध्येच लिहिलेली आहेत, जेणेकरून रविवारचा जो दिवस आहे त्याच्यामध्ये.
तर आजची जी काही पूर्ण पूजा आहे ती मी केलेली आहे. आणि ज्या ज्या ताईने हाराबद्दल मला सांगितलेलं होतं की डोळ्यावर येते ताई, तर त्यांच्या ऐकण्यानुसार मी ते थोडंसं खाली घेतलेलं आहे. असो, माझी पूर्ण पूजा बघा. एका कमेंटचं उत्तर देते, ते म्हणजे काय, तर ताई तुझं जुनं घर जे आहे ते तू विकणार असेल तर आम्हाला दे. मला तेच कळेना की हा पॉईंट मी कधी आणि कुठे बोलला की बाबा आपलं जुनं घर आधीचं आहे ते विकणार आहे वगैरे, किंवा त्यांचं असं म्हणणं होतं काही ताईंचं की बाबा भाड्यानं देणार असेल तर सांग. पण मी व्हिडिओमध्ये सगळी टोटली माहिती ही केलेली होती. मी जेव्हा त्यांना रिप्लाय दिला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की मी तुला आधीच हा प्रश्न विचारलेला आणि तू रिप्लाय दिलेला नाही. पण मी ऑलरेडी सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवलेले आहेत. माहीत नाही मला ह्या 2 दिवसामध्ये ना त्याच्यावर कमेंट जास्त आहेत की आधीचं जे घर आहे ना ते विकणार असाल तर आम्हाला द्या. तर त्यांना सांगेन त्या ताईंना कदाचित तुमचे व्हिडिओ गॅप पडले असावे म्हणून तुम्हाला म्हणजे एक थोडंफार हे वाटलं असेल, पण नाही, ते रेंटने दिलेलं आहे, ऑलरेडी <laughs> गेलेलं आहे रेंटनं आणि आपण कधीच ते विकणार नाही. म्हणजे विकणं हा शब्द नाही आहे ताईनं. असो, आता ज्यांना माहीत नव्हतं त्यांना सांगितलं. काही ताईंचं असे एक 2-3 कमेंट असे होते की ताई तुझा जुना फ्रीज जो आहे तो आम्हाला दे, आम्ही तुला पैसे देतो. मी त्यांना एक सांगेन की पैशाचं काहीच नाही ताईंनो, पण त्याचं कूलिंग जे आहे ते कमी आलेलं आहे. आईला मी देण्याचा निर्णय का ठरवलेला आहे, कारण 2 लोकांच्या हिशोबानं बास होतं. कूलिंग असलं काय नसलं काय, कारण त्यांना डीपमध्ये काही ठेवायला लागत नाही. कधी तर बाहेरून आलं, उन्हाळा असला, गरमी असली, पाणी मिळालं आणि कुठं तर बाहेर चालले वगैरे, कधी दूध वगैरे भाजी एवढं ठेवण्यासाठीच फायदेशीर आहे, म्हणून मी तिला देण्याचा निर्णय घेतलेला आहे ताईंनो. तर असं चला, देवपूजा आपली छानपैकी झालेली आहे.
झाडून.
आईनं मला बरीचशी भांडी घासून दिली देवपूजेची. आता सगळ्यात एक काम करणार आहे मी, माझ्या क्लिनिंगला लागणार आहे. साफसफाई मोहीम जी आहे ते आपल्या हातात घ्यायची आहे. आपल्या घरातलं काम आपणच करायला पाहिजे. संडेच्या दिवसामध्ये माझ्या कामाव्यतिरिक्त जे एक्स्ट्राचं मी काम जे ठेवलेलं आहे माझ्या रुटीनमध्ये, जे रविवारच्या रुटीनमध्ये जे ॲड केलेलं आहे ते म्हणजे काय, तर बेडशीट जे आहेत त्या एकदम धुवून टाकायच्या. म्हणजे असं नाही आता हां आठवड्यातून 2 वेळा आपण चेंज करतो बरोबर. आता मी तर आठवड्यातून 2 वेळा करते, बाकीचे मला माहीत नाही, काही जण रोज करत असतील, मी रोज नाही करत आणि तेवढं शक्य पण होत नाही. पण आठवड्यातून 2, मग आठवड्यातल्या 2 ज्या आहेत ना त्या क्लिनिंगला वगैरे जे घ्यायचं काम आहे ना ती शक्यतो रविवारच्या दिवशी, मग चेंजिंगचं असू दे किंवा काही असू दे, असं मी ते ठेवलेलं आहे. आता मी इथं आल्यापासून ते रुटीन केलेलं आहे. आता हे 15-20 दिवसामध्ये जे मला बरं वाटतं रुटीनमध्ये, मग असं लोड राहत नाही की बाबा ही गोष्ट आहे, ही आपल्याला करायची आहे, ती आपल्याला करायची आहे, मग एका वेळेला कसं करावं. त्यामुळे नियोजनपूर्वक मी आधी पण राहत होते आधीच्या घरात पण, आणि इथं आल्यापासून तर जास्त नियोजन जे आहे ते करावं लागतं. माझा मगाचपासून 1 तास वाया गेला.
आजोबांनी काय केलंय, त्यांचा खालचा शर्ट आणलाय. आम्हाला काय सांगितलं नाही, काय नाही. मशीन उघडल्या, मशीनमध्ये टाकलं आणि एकदम जोरात दणका दिलाय. ते मशीन काय केल्यानं दरवाजा बंद करून घेईना, तो दरवाजा बंद होईना, वरनं मशीन चालू होईना. आम्ही आबततोय. मी कस्टमर केअरला सुद्धा नंबर लावला, म्हणलं आता कारण मशीन शिवाय काही नाहीये, मला तर काही नाहीये म्हणून
पुन्हा फोन करायला.
आणि नंतर बसून शेवटी आपण म्हणतो ना हार मानायची नाही. मला अंदाज घेतला, इथं वरती कळतंय डी म्हणून आले की डोअरमध्ये फॉल्ट आहे. बरोबर अंदाज घेतला की हे आप्पाचं काम आहे. मग हळूच वाकडं करून प्रेस केल्यानंतर झालं. तुम्हाला पण असा कधी प्रॉब्लेम आला तर इथं वरती दिलेलं असतं काय प्रॉब्लेम आहे नेमका ते इथं चेक करायचं. तुम्हाला इथं कळतंय वर चावी बंद आहे का. म्हणजे आता नवीन ताईंनी मशीन घेतले असतील त्यांच्यासाठी सांगते, चावी बंद असेल, टाकीमध्ये पाणी नसेल तर इथं ना सगळं येतं, इथं पूर्ण ऑप्शन येतात. डीचं ऑप्शन आल्यानंतर ओळखायचं की दरवाजाचा प्रॉब्लेम आहे, दरवाजा नीट बसलेला नाही आणि म्हणून ते चालू होत नाही. ह्या गोष्टी जरूर बघत जावा, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला असे अनुभव देतात. इथं प्रॉब्लेम मी ओळखला, हे आप्पाचं काम आहे, व्यवस्थित प्रेस केलेलं नाही, कारण ते झालते त्यांनी सांगितलं मी माझ्याकडून झालं, मी दाबलं, मला काय अंदाज आला नाही म्हणून. मधीच मला मशीननं काम लावलं, माझा एक तास तिथं गेला, त्यामुळे माझ्या बाकीच्या कामाला खूप लेट झाला. त्यामुळे मी ते माझं सगळं आवरत बसले, माझं यूट्यूबचं काम वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि म्हणून माझी सकाळची जे काही क्लिनिंग असतं ती मला तिथंच सोडावी लागली आणि माझं जे आहे रुटीन ते फॉलो करावं लागलं. त्याच्यामुळं मग जे माझं सकाळचं होतं ना ते मी आत्ता करत आहे. माझा व्हिडिओ गेला तुम्हाला 3:30-4ला आणि त्याच्यानंतर मग मी ह्या कामाला लागलेले होते. हे काम माझं आधीच होतं सकाळी, जसं तुम्हाला मी शेअर केलेलं आहे क्लिनिंगचं. पण काय करणार, मला पर्याय नव्हता, कारण एक तास मशीनला गेला आणि मला जाम टेन्शन आलेलं होतं त्यावेळेला, कारण माझ्यासाठी मशीन म्हणजे काय ते माझं मला माहिती आहे. त्यामुळे मग माझं सकाळचं जे होतं ते मी आता करत आहे. याच्यामध्ये जे आठवड्यातून काय ठेवलेलं आहे तर जे आपला मेकअपचं आहे ते पण पूर्णपणे आवरायचं, व्यवस्थित ठेवायचं, त्याला पण रविवारचा दिवस दिलेला आहे. सोबतच मुलांची जी कपाटं आहेत ज्याच्यामध्ये काही अस्तव्यस्त इकडं तिकडं असू शकतं त्याच्यासाठी सुद्धा मी म्हणजे आठवड्यातला रविवार दिलेला आहे. जेणेकरून कसं की या दिवसामध्येच आठवड्यातून एकदा त्यांच्या कपाटाचं जे काय आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे. किती मोठी होते ते आपलं काम आपल्याला करावंच लागणार. ते ठेवतात आपलं, वरचं काढतात खाली ढकलून देतात, खालचं काढतात वर ढकलून देतात. या हिशोबानं हा रविवारचा जो दिवस आहे त्याच्यासाठी, सोबतच हे जे कडे कटडे आहेत याच्यासाठी सुद्धा हाच दिवस जो आहे तो मी निवडलेला आहे. डेली डेली ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, करायला काय नाही आहे, डेली सगळं करू शकतो, पण तेवढं प्रॉपर जे बारकावीना म्हणतात ना आपण एकदम डीपली, ते होत नाही. म्हणून जे काय आपल्याला डीपली करायचं आहे त्याच्यासाठी आठवडा सगळ्यात बेस्ट आहे. बाकी रेग्युलर रोजच्या रोज प्रत्येक जागी आपला हात जातो. आता इकडचे आपण बेडशीट वगैरे जे काही चेंज करायचं आहे, परवा खूप छान कमेंट आलं की तुझ्या बेडशीट खूप छान आहे ताई. मुळात एक सांगते की कलर जे आहेत ते असे घेतलेले आहेत जे दुकानदार म्हणतात ना हा रॉयल कलर आहे, हा थोडासा छान कलर वाटेल, ह्या हिशोबाने त्यांचंच ऐकून घेतले, आम्हाला काय एवढं नॉलेज नव्हतं.
आज काढलेले आहेत हे सोप्यांचे कवर, उशा. ह्या काय अशा आठवड्याला काढत नाही, आठवड्यातून फक्त सोप्यांचे कवर झाडण्याचं ठेवलेलं आहे. म्हणजे रविवारच्या दिवशी सगळे कवर काढायचे, झाडायचे. रेग्युलर मला वरती झाडावं लागत नाही आहे, फक्त कुठंतरी एक खोचाखोच करावी लागते, कारण का जास्त कोणी इथं नसतं. तुमचे दादा आलेले होते या टायमिंगला. आता म्हटलं पावसाळा पण येत आहे आणि त्याच्या आधी कवर, उशा वगैरे ह्या क्लीन कराव्या, कारण पुन्हा एकदा पावसाळा सुरू झाला की आपल्याला खूप अवघड होतं. टेरेसवर आलेलो होतो, कारण का आणलेले होते भजी. म्हटलं चला सगळेजण आता या टायमिंगला खाऊया. टेरेस एक आवरायचा आहे, पण हो माझा व्हिडिओ तुम्हाला जात आहे आवरून. टेरेस जो आहे तो आपला स्वच्छ झालेला आहे.
मरून करून करून तो सॉफ्ट आहे.
MIDC एक नंबरला पाहिजे ती.
हां, MIDC कुठल्या ठिकाणी?
शिरोली MIDC.
Shiroli MIDC. काय नाव आहे भजीवाल्यांचं?
युपीचं बाहेर आहे.
नाव तरी असेल की दुकानाचं.
सगळ्या MIDCत पूर्ण फेमस आहेत. अख्ख्या गोकुळ शिरगाव MIDCत का ग? शिरोली, शिरोलीमध्ये. ओके.
आज अवचित कसं तुला?
भजी आणल्याबद्दल thank you. काल देऊळ बंद पिक्चरबद्दल जेव्हा मी बोलले, भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट होते की ताई आम्ही पण बघतो, आम्हाला पण आवडलेला होता. आणि मला तर आवडलेलंच आहे सगळं, पण त्यातला एक पॉईंट जो आहे तो खरंच मला आवडतो आणि मी त्याच्याशी सहमत आहे. ते म्हणजे काय, महाराज सांगतात बघा की समोर बघ. म्हणजे आता सिग्नल आहे, एक जण सिग्नलवरती थांबलेला आहे का, तर सिग्नल अजून पडायचा आहे, जायला परमिशन नाही. आणि दुसरा काय करतो की सिग्नल तोडतो आणि जातो. तर त्यावेळेला महाराज काय म्हणतात की जो सिग्नल तोडून गेलेला आहे त्याने रात्र दिवस माझी सेवा केली, पूजा केली, आरती केली, तरी मी त्याच्यासोबत नाही. पण जो सिग्नलवरती थांबलेला आहे नियमाचं पालन करत, त्याने माझी आरती करू दे न करू दे, नास्तिक जरी असला तरी मी त्याच्या पाठीशी आहे. म्हणजे काय, मला ही गोष्ट फार आवडते की जसं आपण राहू, जे काही एक बंधनं आहेत, जे काही महाराजांचे एक नियम आहेत की बाबा या नियमांमध्ये बसून आपण जीवन जगणं गरजेचं आहे, तर त्या गोष्टी जेव्हा आपण करतो, कुठल्याही चुकीच्या गोष्टी न करता ज्यावेळेला सरळ मार्गे आपण जीवन जगतो, त्यावेळेला कधीसुद्धा महाराजांना म्हणावं लागत नाही की तुम्ही माझ्या पाठीशी या. तुम्ही काही न करा, सेवा नका करू, आरती नका करू, काहीही करू नका, पण तुमचं कर्म चांगलं ठेवलं आणि तुम्ही जर सरळ मार्गाने राहिला तर तुम्हाला महाराजांना म्हणावं लागणार नाही की तुम्ही आमच्या पाठीशी या. ते मनाने आपोआप तुमच्या पाठीशी येतात. असं मला ही गोष्ट फार आवडली आणि ती तुम्हाला शेअर पण करावी वाटली. आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांना जरूर सांगेन बघा. असं रातच्या 12 वाजलेले आहेत, दिवा अजून चालू आहे. मी व्हिडिओचा एंड करते ताईनं. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.